आणि स्थानदेवतेला प्रथमतः नम्र अभिवादन करून जमलेल्या माझ्या तमाम भजनी रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी वसई विरार जिल्हा शहर महानगरपालिकेच्या या नगरीमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज हा दोन दिवसाचा कोकणी महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सुभाषजी साटम, जिल्हाध्यक्ष वसई विरार जिल्हा आणि आमच्या कोकणातले सुपुत्र सन्माननीय सुभाषजी साटम, त्याचप्रमाणे सन्माननीय सचिनजी राऊत जिल्हा उपाध्यक्ष वसई विरार, त्याचप्रमाणे सन्माननीय दिलीपजी गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष, सन्माननीय जितेंद्र वेंगुर्लेकर कोकण आघाडी प्रमुख, सन्माननीय नारायणजी मांजरेकर सरचिटणीस विरार शहर, त्याचप्रमाणे प्रज्ञा पाटील जिल्हा उपाध्यक्ष महिला, सौ शैलजा वायंगणकर युवा मोर्चा युवती शहर अध्यक्ष यांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे या कोकणी महोत्सवाच्या निमित्तानं आज आम्हाला प्रथमच या विरार वसई विरार नगरीमध्ये ज्यांनी हा भजनाचा सामना या ठिकाणी करण्याची संधी ज्यांच्यामुळे आम्हाला लाभलेली आहे ते सन्माननीय आमचे परममित्र तावडे आणि सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाजवादक संदेशजी पाटकर यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी बुवा स्वतः श्री समीर रामा कदम लिंग रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ, गाव पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आणि मला पखवाज साथ करतायत ते सुप्रसिद्ध पखवाजवादक सन्माननीय ओंकारजी दुखंडे, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत ते सुप्रसिद्ध तबलावादक सन्माननीय अक्षय मेस्त्री. त्याचप्रमाणे आजच्या या आमने सामने भजनाच्या जंगी सामन्यासाठी आमच्या जोडीला असणारे आणि आजच्या एका रात्री पूर्तीचे आमचे प्रतिस्पर्धी बुवा बुवा श्री सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार आदरणीय विजयजी पुजारी बुवा यांचे पट्ट शिष्य सन्माननीय संदीपजी पुजारी बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतायत ते सुप्रसिद्ध पखवाजवादक सन्माननीय मंजिलजी काळसेकर आणि तबला साथ करतायत ते सुप्रसिद्ध पखवाजवादक तबलावादक नितीन घाडी यांचंही माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या भजनाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी नामांकित भजनी कलावंत उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय बुवा विजयजी पुजारी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी या खुर्चीचा मान ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे काना मार्गी बुवा, त्याचप्रमाणे रोहिदास मांजरेकर बुवा, किरण सरवणकर बुवा, विशाल मसूरकर बुवा, संदीप मुळीक बुवा या त्याचप्रमाणे महिला भजन गायिका प्रसिद्ध अशा भजन गायिका सन्माननीय आरती पाळेकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. या ठिकाणी बरेच नामांकित भजनी कलावंत उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेत बसत नाही कारण कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. सर्वांचे माझ्या मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा लाख लाख आभार व्यक्त करून भारतीय जन जनता पार्टी चे सर्व सन्माननीय महनीय अशा व्यक्ती त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, सर्व सभासदांच्या चरणी नतमस्तक होऊन, अवघ्या जगताचं आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन, विद्येचं आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, माझे ग्रामदैवत श्री लिंगरवळनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्रीदेव वेताळ मंजेश्वर श्रीदेव महादेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, आई जीवदानीचे कृपा आशीर्वाद घेऊन, हैसरल्या जागेवाल्याक नमस्कार करून, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन, परमपूज्य राहुल महाराजांचे कृपा आशीर्वाद घेऊन आजच्या या आमने सामने भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. अपनी झलक ऐ, सबसे अलग. मजा येणार आहे. काय कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे तरी सुद्धा आज मालवणी माणूस बुवा बघा किती अमाप गर्दीने या ठिकाणी जमलेला आहे. एकदा जोरदार या तुमच्या नगरीमध्ये आल्यानंतर आमच्या दोन्ही बुवांचं स्वागत टाळ्यांच्या गजरात झालं पाहिजे. खरोखर सुंदर बुवा आज जोडीला आहे संदीप पुजारे बुवा. असे काही निवडकच बुवा आहेत ज्यांच्याकडे बघितल्यावर हसायला येतं, त्यातले एक बुवा. आणि खरोखर देवगड तालुका म्हटल्यानंतर भजनाची पंढरी, आणि भजनाच्या पंढरीमध्ये आज खरोखर संदीप पुजारे बुवा यांचा नंबर आज विनोदाचा बादशाह. डोळे किती मिचकावतोय, चांगला सांगतोय, मजा येणार कारण जोडीच आज अशी आहे. मी नेहमी बुवांना हो रे हो पेटवते, काय भियायला नाही त्याच्यासाठी लय. या ठिकाणी प्रथमच सन्माननीय विजयजी पेंडुलकर फणसगाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. काय ज्याच्यासाठी आमंत्रित केलेलं आहे ते भगवंताचं नामस्मरण प्रथमतः करूया. मनोरंजन नक्की होणार, without ticket full timepass, बरोबर की नाही? प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया.
आ आ हल हल आ थोडा इको द्या ना, थोडासा. हल हल आ खरोखर सुंदर साऊंड. आ आ आ हे लंबोदर गजमुख मेरे मोरया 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 मोरया. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया मोरया. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया मोरया. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. देख तेरी धुन को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं. देख तेरी धुन को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं. तुम सलोना दिखलाएगा मोरया, तुम सलोना सलोना, तुम सलोना दिखलाएगा मोरया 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 मोरया. गुरुदेव बल्लाळ श्रीनाथ स्वामी गुरुदेव बल्लाळ श्रीनाथ स्वामी.
गुरुदेव बल्लाळ श्रीनाथ स्वामी.
जीवीच्या गणेशा तुझा भक्त नामी.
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 पिता माय तुझी तुझे लेकरू मी.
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 कसे प्रार्थू लंबोदरा रे तुला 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 मी. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता सत्यनारायण, ग्रामदेवता श्रीलिंग रवळनाथ, श्री वेताळ मुंजेश्वर, स्वयंभूरामेश्वर, श्रीदेव गांगेश्वर, श्रीदेव राटेश्वर, श्रीदेव महादेश्वर, भगवती पावनाई भवानी अंबिके जगदंबे कुलस्वामिनी तुळजा भवानी आई शिवराई सातेरी जीवदानी माते तुझा हरि हर. श्री स्वामी समर्थांचा, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ गुरूंचा, श्री ब्राह्मण देवाचा, श्री महापुरुषाचा, विसरल्या जागेवाल्याचा, आपापल्या आई वडिलांचा, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचा, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब, सुप्रसिद्ध भजन गायक गुरुवर्य सुशील गोठणकर. हल आ आ आ आ हृदयाच्या तालावर वाचे गणेशू निनादती पैजणे, हृदयाच्या तालावर वाचे गणेशू निनादती पैजणे. आ आ जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. शंकर शंकर शंभो शंभो. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. शंभो शंभो. भोळा भोळा. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. शोभला. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धर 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 धरती धरती धर गंगाधर शिव शंकर हर गिरी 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 डमरू बजत डमड धन्यवाद, धन्यवाद.